मी चाळीस वर्षांच्या काकूंच्या सुंदरतेवर फिदा झालो होतो, कारण ते दिसायला खूपच सुंदर होत्या. मीही दिसायला देखणा होतो. एक दिवस मी मार्केटला गेलो होतो, तर तिथे माझी ओळख एका काकूंसोबत झाली. मला तुम्हाला त्यांना काकू म्हणताना खूपच जीभ जड जात आहे, कारण मला त्यांचं वय आणि त्यांचा आत्ताचा स्टेटस नंतर माहीत झाला होता. आमची चांगली ओळख झाल्यानंतर मला समजलं की त्यांचं लग्न झालं आहे. काकू दिसायला अगदी तरुण मुलगीसारख्या होत्या. त्यांच्या नवऱ्याला मोठा आजार झाल्यामुळे ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. तेव्हा मी आणि काकूंनी एकमेकांसोबत हॉस्पिटलमध्येच. माझं नाव अनिल. मी सोलापूर जिल्ह्यामधील एका छोट्याशा खेडेगावात राहणारा एक साधा माणूस आहे. मी माझ्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होतो. माझं वय आता पस्तीस वर्ष आहे. मी दिसायला सुंदर होतो, कारण माझ्या मिशीमुळे माझ्या सुंदरतेला आणखीनच शोभा येत होती आणि मला मिशी असल्यामुळे एक वेगळाच रुबाब यायचा. मी जेव्हा लहान होतो तेव्हा माझे वडील एका दरोडेखोरांकडून मारले गेले होते, कारण आमच्याकडे जमीन, शेती, घरामध्ये धान्य सगळं काही भरपूर होतं. गावात फक्त आमची श्रीमंती होती. त्यामुळे दरोडेखोरांनी आमच्या घरावर हल्ला केला आणि त्यामध्ये माझे वडील गेले. आईने मला वाढवलं होतं. आमच्या घरी गुरेढोरे सुद्धा भरपूर होती. मी लहानपणापासूनच धिप्पाड होतो, कारण लहानपणापासूनच मी दूध तूप खाऊन मोठा झालो होतो. मी मोठा झाल्यावर आईसोबत आमच्या शेतात जाऊ लागलो. आईला शेतीच्या कामामध्ये माझी खूप साथ होती आणि मलाही शेतीमध्ये कामं करायलाही खूप आवडत होतं. मला वडील नसल्यामुळे मी खूप मेहनत करत होतो. त्यामुळे मी सगळ्यांच्या नजरेत एक आदर्श व्यक्ती म्हणून होतो आणि मी स्वतःचीही खूप काळजी घेत होतो. माझी पर्सनॅलिटी हटके होती. प्रत्येक मुलीच्या मनात माझी पर्सनॅलिटी छाप सोडून जात होती. जेव्हा माझं लग्नाचं वय झालं तेव्हा माझ्या आईने माझं लग्न शेजारच्याच गावातल्या एका मुलीशी लावून दिलं. तेव्हा माझं वय पंचवीस वर्ष असेल. आई आता थकलेली होती. तिला हा सगळा कारभार सांभाळणं कठीण झालं होतं, म्हणून तिला एका सुनेची गरज होती. त्यामुळे माझं लग्न आईने शिल्पासोबत लावून दिलं होतं. लग्न व्यवस्थित पार पडलं. शिल्पाने माझी पत्नी आणि या घराची सून म्हणून जागा घेतली. दुसऱ्या दिवशी माझी झोप उडाली होती, कारण मी झोपेत असताना कोणाचा तरी कर्कश आवाज माझ्या कानी आला आणि मी एकदम घाबरून उठलो. माझी बायको शिल्पा माझ्या बाजूला नव्हती. ती अगोदरच उठली होती. मी घाईघाईने बाहेर आलो आणि समोर जे पाहिलं ते खूप धक्कादायक होतं, कारण दहा पंधरा लोक माझ्या आईला फेर धरून उभी होती आणि त्यातील एक गुंडासारखा दिसणारा माणूस माझ्या आईला म्हणाला, त्यावेळी ही जमीन तुझ्या नवऱ्याकडून घेऊ शकलो नव्हतो, पण आता मी ती कोणत्याही परिस्थितीत मिळवणार आहे. आणि तो जे काही बोलला ते ऐकून मला आणि माझ्या आईला खूप मोठा धक्काच बसला. माझी आई तर डोक्याला हात लावून मटकन धर्तीवर पडली.
तो म्हणाला, याच कारणासाठी मी शिल्पाचं लग्न तुझ्या मुलासोबत लावून दिलं होतं. शिल्पा त्या माणसाच्या लांबच्या नातेवाईकांमध्ये एक होती. आणि नंतर तो म्हणाला की आता हीच मुलगी मी सांगेल तसं करणार आहे. तुमच्या विरुद्ध हुंडा आणि मारहाणीचा गुन्हा नोंदवणार आहे. असं जर व्हायला नको असेल तर बऱ्या बोलाने माझ्या नावावर जमीन कर आणि तुमचा ठिकाणा दुसरीकडे बघा. आई आणि मी सुन्न पडलो होतो. माझी बायको त्या माणसांच्या होला हो करत होती. मी आता शिल्पाकडे बघून शुद्ध गमावून बसलो होतो, कारण आमच्यासोबत तिने एवढा मोठा विश्वासघात केला होता. आता मला आणि आईला समजलं होतं की ज्याला आम्ही लग्न म्हणत होतो तो एक मोठा धोका होता. पण माझी आई पण जिद्दी होती. ती त्या माणसाला म्हणाली, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत या जमिनीवर माझ्या मुलाशिवाय दुसऱ्या कोणाचाच हक्क नसेल आणि तुझा तर शक्यच नाही. आता ते सगळे आम्हाला धमकी देऊन शिल्पालाही सोबत घेऊन गेले. दुपारच्या सुमारास मला पोलीस हुंडा आणि मारहाणीच्या केसमध्ये घेऊन गेले. आमच्याकडे आता तेवढे पैसे नव्हते की आम्ही माझी जमानत करू शकू. थोडीशी जमीन होती, त्यातच आम्ही पीक पिकवून आमचा उदरनिर्वाह करत होतो. ही केस पाच वर्ष चालली, पण माझ्या विरोधात काहीच पुरावे नसल्यामुळे मला या केसमधून मुक्ती मिळाली आणि केस माझ्याच बाजूने लागणार होती. जेव्हा मी जेलमध्ये होतो तेव्हा एक आईच होती जी मला आधार देत होती, म्हणून मी खचलो नाही. जेलमध्ये खूप साऱ्या कसरती केल्यामुळे माझी बॉडीही आता एखाद्या सिक्स पॅक सारख्या हिरोसारखी झाली होती. या पाच वर्षात आईची माझ्या काळजीमुळे तब्येत सारखी खराब होत गेली होती, त्यामुळे ती सारखी आजारी असायची. मी जेलमधून जेव्हा बाहेर आलो तेव्हा काही दिवसातच आई मला सोडून कायमची देवाघरी निघून गेली. मला एका गोष्टीचं खूप वाईट वाटत होतं की आईने एकटीने माझ्यासाठी खूप काही केलं होतं, पण माझी वेळ आली तेव्हा ती मला सोडून गेली होती आणि मी तिच्यासाठी काहीच करू शकलो नाही. मी आता एकटा पडलो होतो. कोणी जवळचे नातेवाईकही नव्हते आणि या गावात माझं असं कोणीच राहिलं नव्हतं. त्यामुळे मी घर आणि जेवढी शेती होती ती विकून आलेले पैसे बँकेत ठेवले, कारण ही जमीन ठेवणं तर काय फायद्याचं होतं, कारण या जमिनीमुळे मी आता एकटा पडलो होतो. ते पैसे मी अडचणीच्या वेळी वापरायचे ठरवले आणि मुंबईला निघून आलो. इकडे आल्यावर फक्त बसून चालणार नव्हतं, म्हणून मी एका कपड्याच्या दुकानात कामाला जाऊ लागलो. तिथे मी काम करत होतो. तिथले सगळे लोक बाहेरच्या राज्यातून मजुरीसाठी आले होते. कोणी बिहारचं होतं तर कोणी ओडिसा, कोणी कोलकाता अशा राज्यातून आले होते. माझा मनमिळावू स्वभाव होता, त्यामुळे सगळ्यांशी माझी छान मैत्री झाली होती. सगळ्यांसोबत माझं छान जमत होतं. माझ्यासोबत एक काका काम करत होते. ते वयाने माझ्यापेक्षा खूप मोठे होते. त्यांनाही या जगात कोणीच नव्हतं. त्यांची ही परिस्थिती माझ्यासारखीच होती, त्यामुळे त्यांच्याबद्दल माझ्या मनात खूप आपुलकी होती. पण एक गोष्ट खराब होती, ती म्हणजे ते नशा खूप करत होते. त्यांचं कारण एकटेपणा असावा कदाचित.
मी आता तीस वर्षांचा झालो होतो. माझं तरुणपण एकटेपणातच चाललं होतं. मलाही कधीकधी रात्रीचं काम करून आल्यावर वाटायचं की माझी काळजी घेणारी कोणीतरी असावी. मलाही एक सुंदर मुलगी भेटावी, तिच्याशी मी लग्न करू शकेल आणि माझा छानसा संसार मांडावा. मला जेलमधून येऊन फक्त पाच सहा महिने झाले होते. गावाकडच्या जमिनीच्या कामात माझे एक दोन महिने गेले होते. तीन चार महिने झाले मी या मुंबई शहरात आलो होतो. त्यामुळे जास्त मी कोणाला ओळखतही नव्हतो. एक दिवस काकांनी सकाळी सकाळी खूप नशा केली होती. आंघोळ करण्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. त्यामध्ये ते जाऊन पडले. काहीतरी करून मी त्यांना वाचवलं, पण त्यांना खूप ठिकाणी भाजलं होतं. काकांना खूप वेदना होत होत्या. मला त्यांचं दुःख पाहावत नव्हतं, म्हणून मी रिक्षा करून एका सरकारी हॉस्पिटलमध्ये काकांना घेऊन आलो. त्यांना मग तिथल्या डॉक्टरांनी लगेच ॲडमिट करून घेतलं. डॉक्टरांनी ड्रेसिंग केलं आणि त्यांना जनरल वार्डमध्ये शिफ्ट केलं. आता त्यांना तिथे दोन तीन दिवस तरी ॲडमिट राहावं लागणार होतं. ही गोष्ट मी माझ्या दुकान मालकाला सांगितली तेव्हा त्यांनी मला काकांसोबतच थांबायला सांगितलं. मलाही त्यांची सेवा करायची होती, त्यामुळे माझ्या मनाला एका बाजूने समाधान मिळालं होतं. काकांना आता थोडं बरं वाटू लागलं होतं. मी खूप वेळ त्यांच्याजवळ बसून राहिलो. मी सकाळी काकांना आठ वाजता घेऊन आलो होतो. आता दुपारचे दोन वाजले होते. थंडीचे दिवस होते, त्यामुळे एवढा वेळ कसा गेला समजलंच नाही. आता मला जोराची भूक लागली होती, पण काका सलाईनवर असल्यामुळे त्यांना भूक लागली नसावी. मग मी काहीतरी खाऊन घेतो असं सांगून हॉस्पिटलच्या बाहेर आलो. हे मुंबईचं सगळ्यात मोठं सरकारी हॉस्पिटल असल्यामुळे इथे खूप सारे पेशंट इलाज करण्यासाठी येत होते. त्यामुळे हॉस्पिटलच्या बाहेर खूप सारे लोक चहा, नाश्ता, जेवण असं घेऊन उभे असायची. त्यांचा तो धंदाच होता. तिथे खाण्यासाठी सगळं काही भेटत होतं आणि या दुकानांमध्ये गर्दी खूप असायची, कारण लांबून आलेल्या पेशंटला स्वस्तमध्ये जेवण आणि त्यांच्या गरजेच्या सगळ्या वस्तू मिळत होत्या. आणि अजून एक फायदा म्हणजे आपल्या पेशंटला सोडून लांब जायचं कारणच नव्हतं. मीही एका गाड्यावर गेलो. तिथे माझ्यासमोर एक काकू उभ्या होत्या. त्या दुकानदाराला सारख्या सारख्या ऑमलेटसाठी विनवणी करत होत्या. त्यांच्या हातामध्ये शंभर रुपयांची नोट होती आणि ती त्या दुकानदाराच्या समोर पकडत होत्या. शेवटी त्यांना ऑमलेट भेटलं, पण त्यांचे राहिलेले सुट्टे पैसे न घेताच त्या निघून गेल्या. मग मी माझंही पार्सल घेतलं आणि त्या दुकानदाराला म्हणालो, दुकानदार काका, त्या काकू माझ्यासोबतच आहेत, त्यांचे राहिलेले पैसे माझ्याकडे द्या, मी देतो त्यांना. मग मी लगेच माझं पार्सल घेऊन काकूंच्या मागे पळू लागलो आणि काकूंच्या अगदी जवळ जाऊन म्हणालो, काकू, तुम्ही तुमचे राहिलेले पैसे विसरला आहात. तेव्हा त्यांनी माझ्यावर एक नजर टाकली आणि म्हणाल्या, आजकाल या टेन्शनमुळे मला कोणत्याच गोष्टीचं भान राहत नाही, सगळं विसरून जाते. मी त्यांना पैसे देत म्हणालो, देवावर विश्वास ठेवा, सगळं काही ठीक होईल. पण त्या खूपच नाराज होत्या. मग माझं हे बोलणं ऐकून त्या म्हणाल्या, आता असं काहीच वाटत नाही, सगळं ठीक होईल. त्यांच्याकडे पाहिलं तर त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं होतं आणि ते गालावरून खाली पडत होतं.
त्यांच्याकडे बघून मी खूप भावूक झालो, कारण जेव्हापासून मी एकटा पडलो होतो तेव्हापासून मला कोणाचं दुःख बघवत नव्हतं. मग मी त्यांना पिण्यासाठी पाणी देत म्हणालो, काकू प्लीज तुम्ही रडू नका आणि तुम्ही मला आपलं समजून तुमचा प्रॉब्लेम शेअर करू शकता. काय झालं आहे तुमच्या आयुष्यात ते बिनधास्त सांगू शकता, कारण बोलण्याने मन हलकं होतं. माझं हे आपुलकीचे शब्द ऐकून त्यांनी त्यांचे डोळे पुसले आणि साईडला असलेल्या बेंचवर जाऊन बसल्या. मग मी विचारलं, काकू तुम्ही या हॉस्पिटलमध्ये कशा? तर त्यांनी त्यांची कहाणी सांगायला सुरुवात केली. त्या म्हणाल्या, माझं नाव सना, मी खूप लांबून माझ्या नवऱ्याला या हॉस्पिटलमध्ये घेऊन आली आहे. माझा नवरा खूप नशा करतो, खूप दारू पितो, त्यामुळे त्याच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या आहेत आणि आता त्यांची लास्ट स्टेज आहे. डॉक्टर म्हणाले आहेत की तुमचे पती कधीही या दुनियेतून जाऊ शकतात. आणि थोडा वेळ थांबून म्हणाल्या, एका बाजूने ते चांगलंच आहे, देवाने त्यांची सुटका केलेलीच बरी. मला कसं तरी वाटलं, कारण कोणती बायको आपला नवरा मरावा म्हणून देवाकडे प्रार्थना करेल. मी त्यांना म्हणालो, काकू तुम्ही तुमच्या नवऱ्याबद्दल असं का बोलत आहात? त्या म्हणाल्या, आजपर्यंत आयुष्यात त्यांनी कोणाला सुख दिलं नाही, पूर्ण आयुष्य दारूच्या नशेत घालवलं. ना ते चांगला नवरा बनू शकले ना ते चांगले वडील बनू शकले. मग अशा माणसाबद्दल असे शब्द येणारच ना. म्हणून म्हटलं देवाने त्यांना लवकर घेऊन जावं. मग मी विचारलं की किती मुलं आहेत तुम्हाला? काकू म्हणाल्या, तीन मुली आहेत आणि एक मुलगा आहे. मोठी मुलगी बावीस वर्षांची आहे. माझ्या मोठ्या मुलीचं लग्न एका वर्षापूर्वीच कसं तरी कसरत करून केलं होतं, पण तिच्या लग्नानंतर काही दिवसातच तिला तिच्या नवऱ्याने सोडून दिलं, कारण मी त्यांना हुंडा देऊ शकले नव्हते. या कारणामुळे मी खूप दुःखी झाले होते. मग मी म्हणालो, तुमचा मुलगा शिकतो की काम करतो? तर काकू म्हणाल्या, माझं दुर्दैव आहे की माझ्या मुलानेही वडिलांच्या हातावर हात मारला आहे, कारण लहानपणी तो वडिलांची दारू चोरून पित होता आणि त्याला आता तीच सवय लागली आहे. माझा मुलगाही खूप नशा करतो, काम तर काहीच करत नाही, नशा करण्यासाठी आमच्याकडूनच पैसे घेतो. मी म्हणालो, मग तुमचा घर खर्च कसा चालतो? त्या म्हणाल्या, मी आणि माझ्या मुली छोटी मोठी कामे करून घर खर्च चालवतो. तेवढ्यात काकूंना कोणाचा तरी फोन आला. त्यांचा फोन खराब असल्यामुळे त्यांनी स्पीकरवर फोन ठेवला होता आणि बोलू लागल्या. समोर त्यांची मुलगी बोलत होती. त्यांची मुलगी म्हणाली, आई घर मालकीण आली आहे. त्या म्हणत आहेत आम्हाला दुसरा भाडेकरू मिळाला आहे जो वेळेवर भाडे देईल. तुम्ही राहिलेले पाच सहा महिन्याचं भाडं द्या, नाहीतर घर खाली करा. मग काकू त्यांच्या मुलीला म्हणाल्या, त्यांना म्हणाव दोन तीन दिवसात पप्पांना हॉस्पिटलमधून सोडणार आहेत, आम्ही घरी आलो की तुमचे सगळे पैसे देऊ. हे सगळं ऐकून मला खूप वाईट वाटत होतं. मी विचार करू लागलो की काकूंना ना नवऱ्याचं सुख मिळालं ना आता मुलाचं मिळत आहे आणि जावई पण चांगला मिळाला नाही. मी विचार करू लागलो की काकूंना माझी थोडीफार मदत झाली तर चांगलंच आहे. मी पण अनाथ आहे आणि मलाही एका परिवाराची गरज आहे. मी विचार करू लागलो की जर सनाने मला एक प्रियकर म्हणून संधी दिली तर मी आयुष्यभर एका खऱ्या नवऱ्यासारखं तिच्यावर प्रेम करेल. असं मी का म्हणत होतो, कारण त्यांच्या आणि माझ्या वयामध्ये जास्त अंतर नव्हतं. त्या माझ्यापेक्षा फक्त चार वर्षांनी मोठ्या होत्या आणि कुठे ना कुठे त्या नवऱ्याच्या सुखापासूनही लांब होत्या. आणि जर त्यांनी हे नातं मान्य केलं नाही तर त्यांच्या घटस्फोटित मुलीशी मी लग्न करायला तयार होतो. माझ्यामुळे तिच्या तरी आयुष्यात सुख येणार असेल तर मी त्यांचा जावई होऊन त्यांना मदत करेल आणि या दोन्हीपैकी जरी त्यांना मान्य नसेल तरी त्यांचा मित्र बनून त्यांची आयुष्यभर सेवा करत राहील. मला काहीही करून काकूंना मदत करायची होती आणि त्यांच्या संपर्कामध्ये राहायचं होतं. इकडे मी अशा विचारात मग्न होतो आणि तिकडे काकूंनी त्यांच्या मुलीचा फोन ठेवून दिला आणि मला म्हणाल्या, बोलता बोलता वेळ कसा निघून गेला समजलंच नाही, आता मला गेलं पाहिजे, असं म्हणून त्या निघाल्या आणि मीही त्यांच्यासोबत निघालो. तेव्हा मी पहिल्यांदा काकूंना निरखून पाहिलं होतं. त्या खूपच सुंदर दिसत होत्या. लांब सडक काळ्याभोर केसांची कमरेपर्यंत वेणी, उंची पाच फूट आणि रंग गोरा, या सगळ्यावरून त्या एखाद्या हिरोईनपेक्षा कमी दिसत नव्हत्या. मग चालत चालत आम्ही बोलू लागलो. मी त्यांना विचारलं की तुमचे पती कोणत्या वार्डमध्ये आहेत? त्यांनी त्यांचा वार्ड क्रमांक सांगितल्यावर मला खूप आनंद झाला, कारण माझ्यासोबतचे काका पण त्याच वार्डमध्ये होते. बोलत बोलत आम्ही आमच्या वार्डमध्ये पोहोचलो. तेव्हा मला समजलं की काकूंच्या पतीचा बेड माझ्या काकांच्या दोन बेड सोडून होता. मी काकांना जेवण दिलं आणि त्यांना औषधं गोळ्या खायला दिल्या. काकूंनीही त्यांच्या पतीला औषधं आणि जेवण दिलं. औषधं घेऊन दोघे पण झोपी गेले. थंडीचे दिवस असल्यामुळे मला खूप थंडी वाजू लागली होती. मग मी विचार केला की चहा पिऊन घ्यावा. मी काकूंना चहा पिण्यासाठी विचारलं. पहिला तर त्या नाही म्हणत होत्या, पण थोड्या वेळाने तयार झाल्या. मग हॉस्पिटलच्या कॅन्टीनमध्ये मी दोन चहा घेतले आणि कोवळ्या उन्हामध्ये बसून आम्ही चहा पिऊ लागलो. चहा पिऊन झाल्यावर काकूंनी मला विचारलं की तुझ्या बाबांची तब्येत आता कशी आहे? तर मी म्हणालो, ते माझे वडील नाहीत, त्यांना मी काका म्हणतो. आम्ही दोघे एकाच ठिकाणी काम करतो. त्यांना जवळचं असं कोणीच नाही, त्यामुळे मी त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो आहे. मग काकूंनी माझा बायोडेटा विचारला. तेव्हा मी सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत घडलेली एक ना एक गोष्ट काकूंना सांगितली. हे सगळं ऐकून काकू म्हणाल्या, सुरेश, तू खूप चांगला मुलगा आहेस. मी हे तुला पाहता क्षणी ओळखलं होतं, कारण आपण दोघे एकमेकांना भेटल्यापासून तू माझी सेवा करतोस, माझ्यासोबत आपुलकीने बोलतोस, त्यामुळे माझ्या मनात तुझ्याबद्दल खूप सन्मान निर्माण झाला आहे. तुझ्यासारखी निर्मळ मनाची लोकच दुसऱ्यांना मदत करू शकतात. मग मी वेळेचा फायदा घेऊन म्हणालो, तुम्ही जर मला एक संधी दिली तर मी तुमची पण सेवा करायला तयार आहे. माझी मनापासून इच्छा आहे. हे ऐकून काकू खूप गोंधळल्या आणि म्हणाल्या, सुरेश, तू कशाबद्दल बोलत आहेस? मग मी म्हणालो, काकू, मी तुमचं घर भाडं द्यावं म्हणतोय. तुम्हाला तुमच्या मुलीचा फोन आला होता तेव्हा तुमचं सगळं बोलणं मी ऐकलं होतं. काकू गडबडीने म्हणाल्या, अजिबात नाही, कारण आपण आता कुठे भेटलो आहे, मी तुला ठीक ओळखतही नाही, त्यामुळे मी तुझ्याकडून पैसे घेऊ शकत नाही आणि मी तुझे पैसे माघारीही नाही देऊ शकत. मी काकूंचं बोलणं थांबवतच म्हणालो, काकू, मी तुम्हाला उधार पैसे म्हणून देत नाही जे तुम्हाला परत करावे लागतील. मी हे एक मदत म्हणून करत आहे. हा तुमचा बरोबर आहे, आपण आता कुठे भेटलो आहोत, पण आपण दोघांनी एकमेकांना आपल्या आयुष्याबद्दल घडलेल्या सगळ्या घटना सांगितल्या आहेत. यावरून आपण एकमेकांचे मित्र मैत्रिणी नक्की बनू शकतो. होशील का माझी जवळची छान मैत्रीण? काकूंच्या डोळ्यात पाणी आलं. त्या म्हणाल्या, मी जर तुला माझा मित्र बनवलं तर मी खूप नशीबवान असेल. मग मी म्हणालो, मग मित्र म्हणून मला तुमची मदत करण्याचा हक्क द्या. शेवटी काकू या गोष्टीसाठी तयार झाल्या. दोन हजार रुपयेप्रमाणे पाच महिन्यांचं रेट दहा हजार होत होतं. मी काकूंना म्हणालो, काळजी करू नका, मी संध्याकाळी ए टी एममधून पैसे काढून तुम्हाला देईन. खूप वेळ झाला आम्ही इकडच्या तिकडच्या गप्पा मारत होतो. नंतर आम्ही वॉर्डमध्ये गेलो आणि आपल्या आपल्या पेशंटची काळजी घेण्यात व्यस्त झालो. आता सना माझ्याशी मनमोकळेपणाने बोलू लागली होती. त्या मध्ये मध्ये तिरक्या नजरेने माझ्याकडे बघून गोड स्माईल देत होती, कारण मला असं वाटत होतं की माझ्या डोळ्यांमधील त्यांच्याबद्दलचं प्रेम त्यांना समजलं असावं. मीही त्यांच्याकडे बघून स्माईल देत होतो. थोड्या वेळाने मी काकांना सांगून माझं जॅकेट घेण्यासाठी आलो. मला एक गोष्ट समजली होती की काकूंनी तीन चार दिवस कपडे बदलले नव्हते. कदाचित बदलण्यासाठी त्यांच्याकडे कपडे नसावेत. मग मी मार्केटमध्ये जाऊन त्यांच्यासाठी दोन पंजाबी ड्रेस आणि एक स्मार्टफोन खरेदी केला. जेव्हा मी हॉस्पिटलच्या गेटवर पोहोचलो तेव्हा मला समजलं की काकू सारखं सारखं गेटकडेच बघत होत्या. त्यांच्या चेहऱ्याकडे बघून समजत होतं की त्या माझीच वाट बघत आहेत. मला बघितल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर एक गोड हसू आलं, कारण मला असं वाटत होतं की माझ्या डोळ्यांमधील त्यांच्याबद्दलचं प्रेम त्यांना समजलं असावं कदाचित. मीही त्यांच्याकडे बघून स्माईल देत होतो. मी थोडा वेळ काकांसोबत बसलो आणि काकूंना इशारा करून बाहेर बोलावून घेतलं. त्याही लगेच बाहेर आल्या. मला आधीच माहीत होतं की काकू मी आणलेल्या या गोष्टी घेणार नाहीत. एक वेळ ड्रेस घेतील पण फोन घेणार नाहीत. मग मी एक आयडिया केली. त्या ड्रेसच्या आतमध्ये फोन ठेवून काकूंना म्हणालो, तुम्ही मला तुमचा खरा मित्र समजत असाल तर हे सामान घ्या. त्यांनी माझ्या हातातून सामान घेतलं तेव्हा त्यांना त्यामध्ये फोन सापडला. त्यांनी मला विचारलं की तू माझी एवढी मदत का करत आहेस? आणि हा त्यांचा प्रश्न साहजिकच होता. मी तर तुझ्यापेक्षा वयाने मोठी आहे आणि माझं लग्नही झालं आहे. मला चार मुलं आहेत. मग मी म्हणालो, मला या सगळ्या गोष्टींचा काहीच फरक पडत नाही. मला माहीत आहे तुमच्या परिवाराला एका पुरुषाची गरज आहे आणि ते छत मला बनायची इच्छा आहे. त्यांना माझ्या बोलण्याचा अर्थ समजला की नाही माहीत नाही, पण त्या म्हणाल्या, सुरेश, हे तू काही बोलत आहेस? मी त्यांना समजावत म्हणालो, या जगात मी एकटाच जीवन जगत आहे आणि माझ्या माहितीनुसार तुम्हालाही आयुष्यात कोणाची तरी आयुष्य काढण्यासाठी गरज आहे. मग आपण एकमेकांचा सहारा नाही बनू शकत का?
माझ्या या असल्या विचारांचा किंवा बोलण्याचा तुम्हाला राग आला असेल तर मला माफ करा. असं बोलून मी निघून चाललो. तेवढ्यात त्यांनी मला खांद्यावर हात ठेवून थांबवलं आणि मला म्हणाल्या, सुरेश, मला एवढा आनंद आजपर्यंत मिळाला नव्हता जेवढा आनंद तू या दोन दिवसात मला दिला आहेस आणि इथून पुढेही देशील. मी घाबरत होते की हा आनंद माझा काही वेळाचा नसावा, कारण मला ही भीती वाटत आहे की माझ्या मुलीला जसं तिच्या नवऱ्याने सोडलं तसं तू मला सोडून दिलंस तर तर मी ते सहन नाही करू शकणार. मग मी म्हणालो, ज्या व्यक्तीला आयुष्याने धोका दिला आहे तो व्यक्ती कोणाला कसा धोका देईल? मला पण कोणीतरी धोका दिला आहे. मी हे तुम्हाला आधीच सांगितलं होतं. बरं, आता ते सगळं जाऊ दे. आधी ते कपडे बदला आणि फ्रेश होऊन या आणि तो नवीन मोबाईल माझ्याकडे द्या, म्हणजे मला त्याचं सिम कार्ड बदलता येईल. त्यांनी माझं म्हणणं ऐकलं आणि मला फोन देऊन वार्डमधल्या बाथरूममध्ये कपडे चेंज करण्यासाठी निघून गेला. मग मी त्या जुन्या फोनमधून सिम कार्ड काढून नवीन फोनमध्ये टाकलं. पण जेव्हा त्या कपडे बदलून बाहेर आल्या तेव्हा मी त्यांच्याकडे बघतच बसलो. मी जो ड्रेस आणला होता त्या ड्रेसमध्ये त्या खूपच सुंदर दिसत होत्या. आता हे सगळं करण्यामध्ये संध्याकाळ झाली होती. मग मी आणि काकू जेवण आणण्याच्या निमित्ताने बाहेर आलो. मी जेव्हा त्यांना तो नवीन फोन दिला तेव्हा त्या म्हणाल्या, हा फोन तर मला चालवता येत नाही. मग मी त्यांच्या अगदी जवळ जाऊन त्यांना नवीन फोन कसा वापरायचा तो थोडाफार शिकवू लागलो. तेव्हा मी त्यांच्या खूप जवळ होतो आणि त्यांच्यासोबत मनातल्या त्यांच्याबद्दलच्या सगळ्या भावना बोलून दाखवल्या. मी जे जे बोलत होतो ते ऐकून त्या फक्त स्मितहास्य करत होत्या. जिथे आम्ही बसलो होतो तिथे लोकांचं येणं जाणं होतं. त्यामुळे त्या म्हणाल्या, रोडच्या त्या बाजूला एक चांगलं हॉटेल आहे, तिकडे जेवणही छान भेटतं, आपण तिकडे जाऊन जेवण घेऊन येऊ. रात्रीचे आठ वाजले होते. थंडीचे दिवस असल्यामुळे रोडवर जास्त कोणी नव्हतं आणि रोडच्या त्या बाजूला जाण्यासाठी ब्रिज होता. आम्ही ब्रिजवरून जाऊ लागलो, पण तोही ब्रिज सुनसान पडला होता. रोडवर थोड्याफार गाड्या तरी असायच्या, पण ब्रिजवर तर कोणीच नव्हतं. मग मी मोका बघून त्यांना म्हणालो, मी तुमच्यावर खूप प्रेम करू लागलो आहे. मला वाटतं हेच त्यांना माझ्या तोंडून ऐकायचं होतं, कारण त्या माझं हे बोलणं ऐकून खूप लाजल्या होत्या. नंतर त्या म्हणाल्या, वार्डमध्ये झोपतानाही लोकांचं येणं जाणं असतं. हॉस्पिटलमध्ये बनवलेल्या छोट्या छोट्या पार्किंगमध्ये झोपण्यासाठी लोक जातात. त्या माझ्या आधी हॉस्पिटलमध्ये आल्या होत्या, त्यामुळे त्यांना त्या हॉस्पिटलमधील पूर्ण माहिती होती. माझ्याकडे अंथरूण पांघरून नव्हतं. मी रोडच्या पलीकडे गेल्यावर तेही खरेदी केलं. ज्याला जिथे झोपायचं आहे तिथे लोक आधीच आपलं अंथरूण पांघरून ठेवत होते, कारण झोपण्यासाठी परत जागा भेटणार नाही म्हणून. काकूंनीही एक जागा बघून आपलं अंथरूण पांघरून ठेवलं होतं आणि आम्ही दोघे चहा पिण्यासाठी बाहेर आलो. आता साडेनऊ वाजले होते. त्यांनी त्यांच्या घरी फोन लावला.
आणि त्यांच्या मुलीला सांगितलं की देवाच्या कृपेने रेंटची सोय झाली आहे आणि मी एक स्मार्टफोन पण घेतला आहे. मग त्यांच्या मुलीने त्यांना विचारलं की कसं आणि कुठून घेतलास? मग त्यांनी माझ्याकडे एक नजर टाकली आणि म्हणाल्या, आता तर एवढंच सांगते, पण देवाने आपल्या अडचणींवर मात करण्यासाठी एक देवदूत पाठवला आहे. बाकी मी तुला घरी आल्यावर सांगेन. नंतर थोडा वेळ झाल्यानंतर काकूंनी फोन ठेवून दिला. अकरा वाजले होते आणि आम्ही वार्डमध्ये येऊन आमच्या पेशंटवर एक नजर टाकली. वार्डमध्ये सगळे झोपले होते. मी पण काकूंच्या अंथरुणाजवळ माझं अंथरूण टाकलं आणि आम्ही दोघे उशिरापर्यंत गप्पा मारत बसलो. आम्ही दोघे पूर्ण रात्र झोपलो नाही, कारण हॉस्पिटलमध्ये खूप दंगा होता. सकाळच्या सात वाजता मला जेव्हा जाग आली तेव्हा मी पाहिलं तर माझ्या बाजूला काकू नव्हत्या. मी इकडे तिकडे पाहिलं तर काकू वार्डमध्ये आपल्या पतीजवळ रडत बसल्या होत्या. मग मी परत वार्डमध्ये गेलो तर तिथे गेल्यावर समजलं की त्यांचा नवरा हे जग सोडून निघून गेला आहे. मला हे सगळं बघून खूप वाईट वाटलं, पण देवाच्या मर्जीशिवाय कोणाचं काहीच चालत नाही. आता काकू तिथून निघून गेल्या. मग एक महिन्यानंतर त्यांच्यासोबत माझं फोनवर बोलणं झालं. आम्ही भेटण्याचा प्लॅन केला, पण जेव्हा आम्ही भेटलो तेव्हा त्या म्हणाल्या की मला तुझ्याशी लग्न तर करायचं आहे, पण एक वर्षानंतर. मग एक वर्षानंतर आमचं लग्न झालं. त्यांना एक चांगला नवरा मिळाला होता आणि मला एक चांगला परिवार मिळाला होता. आम्ही त्यांच्या मुलीचं एक चांगला मुलगा बघून लग्न लावून दिलं आणि त्यांच्या मुलाला व्यसनमुक्ती केंद्रातून ट्रीटमेंट घेतली आणि त्याची दारूही सुटली. आता आम्ही एका परिवारामध्ये एकमेकांसोबत खूप सुखी जीवन जगत आहोत.